नमस्कार मित्रांनो, मी विजय वाघ स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपलं लाडका यूट्यूब चॅनल म्हणजेच विभा विजय व्लॉगवर. तर मित्रांनो, आज मी अलिबागला आलो आहे आणि अलिबागला येताना आम्ही मार्केट फिरत फिरत आलो, तर मार्केटमध्ये मला हे एक छानसं कलिंगड मिळालं. तर आता हे कलिंगड कसं कापायचं, ह्याला इंग्रजीमध्ये watermelon म्हणतात,
How to cut watermelon.
तर आपण हे कलिंगड कसं कापलं जातं ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याचे फायदे काय आहेत, कलिंगड का खातात ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर हे सुंदर असं कलिंगड आहे बघा, जवळजवळ दोन तीन किलोचं आहे. तर हे मी कटिंग कसं करायचं ते दाखवतो. तर हे कलिंगड नॉर्मली लोकं अशी उभी कापतात, आडवी कापतात, तर आपल्याला आडवं नाही कापायचं, डेट वरच्या साईडला ठेवायचं आहे आणि वरच्या साईडला ठेवून सुरीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जे काही असेल त्याने आपल्याला कट करायचं. कट मारताना असं पूर्ण उभा मारायचं आहे दोन्ही बाजूने आणि त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आपण आता कटिंग चालू करूया. तर हे बघा, मी आता बरोबर मधून कट करतोय. तर असे छान असे दोन तुकडे केलेत बघा, एकदम लाल लाल कलिंगड आहे, खूप सुंदर असं कलिंगड आहे. तर हे आज मार्केटमधून आम्ही आणलं. तर कट केल्यावरती आपल्याला अशा बिया गोल राऊंडमध्ये दिसतात दोन्ही साईडने, डेट वरच्या बाजूला आहे. तर असं कट केल्यामुळे तुम्ही व्यवस्थित त्याच्या बेसी करू शकता, व्यवस्थित तुकडे करू शकता, कट करू शकता आणि ते खाण्यासाठी व्यवस्थित यूज करू शकता. तर आपण आता हे अजून याचे छोटे छोटे तुकडे करूया, तर ते मी दाखवतो कसे करतात ते. तर हे बघा, मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलाय. तर आपल्याला असे सुरीच्या साहाय्याने तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हा बघा, हा एक मस्त असा अर्धगोलाकार तुकडा मी केला आहे. तर तुम्ही या पद्धतीने कलिंगड कट करून खाऊ शकता किंवा मग ते व्यवस्थित असं कट करून खाऊ शकता. मी आता तुम्हाला कसं कट करायचं ते पण दाखवतो. हे बघा, असा हा व्हाईट भाग सोडून रेड भाग जेवढा आहे, लाल भाग, तेवढाच आपल्याला कट करत जायचं आहे. असे मी हे तुकडे मारलेत आणि ह्याचे असे छोटे छोटे तुकडे मारा, छोटे छोटे पीस केले.
हे बघा, तर हे असे सेपरेट पीस होतात, व्यवस्थित तुम्ही खाऊ शकता. तर हा बघा एक पीस मी तुम्हाला दाखवतो, छान आहे. हम्म, खरंच गोड आहे, मस्त आहे कलिंगड. तर कलिंगड कसं कट केलं जातं ते मी तुम्हाला दाखवलं व्लॉगमध्ये. हे कलिंगड तुम्ही मिक्सरला लावून याचा ज्यूस करू शकता. ज्यूस पण छान लागतो, त्याच्यात पाणी वगैरे काही टाकायची गरज नसते, कारण याच्यात ऑलरेडी पाणी असतं. सो डायरेक्ट मिक्सरमध्ये हे तुकडे टाकून तुम्ही मिक्सर फिरवलात, ग्राइंड केलं छानसं की त्याचा छान असा ज्यूस तयार होतो. तर ह्याचे फायदे पण तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, कलिंगड हे एक शीतफळ आहे. म्हणजे जर तुम्ही उन्हातून चालत आलात आणि खूप तहान लागली असेल तर अशा वेळी कलिंगड जर खाल्लं तर तुम्हाला एक शीतलता जाणवते, म्हणजे शरीरातला दाह त्याने कमी होतो. कलिंगडाने आपल्याला तहान लागली असेल तहान लगेच भागते. सारखे सारखे तोंड सुकत असेल तर ते तोंड सुकणार नाही. कलिंगडाचे पाणी शरीरात हायड्रेशन राखते. यामध्ये असलेली पोषक द्रव्ये रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात, तसेच पचनक्रिया सुधारतात, त्यामुळे आपले पोटाचे विकार दूर होतात. कलिंगड हे शक्तिवर्धक, पौष्टिक आणि पित्तनाशक आहे, त्यामुळे शरीराला याचा खूप फायदा होतो. शरीराला आलेला थकवा लगेच दूर होतो. उष्णतेमुळे डोळ्याची तळपायाची आग होत असेल तर अशावेळी कलिंगडाची साल पायाला चोळल्यास आराम मिळतो आपल्याला. सो एकंदर आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात, आपण मार्केटहून कलिंगड आणलं आणि ते कसं कापलं जातं ते तुम्हाला मी दाखवलं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तर आमची आता कलिंगड पार्टी चालू झाली आहे, एन्जॉय करतोय. हे बघा, हे अजून कापायचं बाकी आहे, अर्ध कापून झालंय.